तोंडावर Chhatrapati Sambhajinagar च्या मुख्य बाजारपेठ असलेल्या पैठण गेट परिसरामध्ये आजपासून अतिक्रमण विरोधातील कारवाईला सुरुवात झाली आहे. यासाठी महानगरपालिका प्रशासन पैठण गेट परिसरामध्ये पोहोचली आहे. सोबतच पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी हातगाडीच्या वादातून एका तरुणाची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे प्रशासनाने या परिसरामध्ये सर्व अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतली. दरम्यान याच कारवाईला विरोध देखील होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता बातमी बिहारच्या राजकारणाची आहे, कारण नितीश कुमार उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. नितीश कुमार विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी असतील आणि उद्या नितीश कुमार मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. तर या सोहळ्यानिमित्त बिहारमध्ये तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. तर राज्यामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार सुद्धा या सोहळ्यासाठी जातील असं समजतंय. नितीश कुमार विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी असणार आहेत.